आजच्या या मैदानामध्ये पहिली उत्तेजनाच्या बक्षाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर पळणारी गाडी श्री खंडोबा प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरेकरांची गाडी ही उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी.
खंडोबा प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळणारी श्यामाबा आष्टीकर गोडोली सातारा यांचा लकी, त्याच्यासोबत अतुल पवार अनवडी, प्रसाद पवार अनवडी, राहुल पवार अनवडी आणि सागर शेठ कांदोळे लोहगाव पुणे गुंडा पवार नांदेडकरांचा रायबान, रायबान आणि लकी आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनात क्रमांकाचे मानकरी.
दुसरे या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षाचे मानकरी ठरले. याही गाडीला लक्षात घ्या, जेलरला दुखापत झाली त्यामुळे त्यांनी बैल पळवला नाही. ती या ठिकाणी आजच्या मैदानात उत्तेजनाच्या बक्षाचे मानकरी ठरली. ती गाडी तास क्रमांक 1 वरून धावणारी गाडी होती. बाळ सिद्धनाथ प्रसन्न पहलवान विनोद काका सोनवणे विरमाडीकरांची गाडी.
सुंदर गाडी पळणार होती. पप्पू सेठ गायकवाड, जितू सेठ गायकवाड रायगावकरांचा जेलर आणि त्याच्या जोडीला संग्राम भैया बनगर कोरेगावकरांचा पक्षा, पक्षा आणि जेलर आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि तिसरी गाडी उत्तेजनाच्या बक्षाची मानकरी जी गाडी या ठिकाणी सुट्टीलाच खाली फिरली त्यामुळे त्याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. तास क्रमांक 6 वरती कुमारी ओवी पनवेल भरतगाव याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. बसू पुजारी पांडे, सोन्या ग्रुप पांडे यांचा सोन्या आणि त्या जोडीला आराध्या गणेश अनपटवाई, आदिरा विष्णू यादव बलमा ग्रुप भाकरवाडी आणि प्रशांत शेडगे भरतगावकरांचा खंड्या, खंड्या आणि सोन्या आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
काळेश्वर केसरी चिमणगावकरांचं मैदान या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. चौथ्या क्रमांकाचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी वेताळबाबा प्रसन्न बोरमाळ घराणे प्रज्वल दगडे लक्षा ग्रुप बावधन ओगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रज्वल दगडे, वैभव तरोडे, लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला संग्राम उदय पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा तेजाबाई, तेजाबाई लक्षा आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चिमणगावकरांचं शिस्तबद्ध मैदान खरोखर आदर्श घ्यावा असं आदर्श मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील 3 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी राजेंद्र गाडवे भोपळी भरत चव्हाण कुमठे चंद्रकांत निकम चिंदवलेनी कळंबी या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडे बोपर्डी वाई, भरत चव्हाण कुमठे आणि चंद्रकांत निकम चिंदवलीकरांचा लाडू आणि त्याच्या जोडीला पळाला बापूसाहेब बाडे वाघोली, उमेश ढरपळे फुरसुंगी आणि अधिक पवार कळंबीकरांचा शंभू, शंभू आणि लाडू आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. चिमणगावकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्कव प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे घोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उर्ली देवाची, बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज 2211 पिस्टन पळालं आणि त्याच वेळेला पळाला आदित सर वेगळे घोटवडे मुळशीकरांचा लक्ष लक्ष आणि पिस्टन आजच्या काळेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, चिमणगावकरांच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी आणि दोन्ही बैलांना सिद्ध करून दाखवलं. बैलाला या ठिकाणी आपण लळा लावला, बैलावरती प्रेम केल्यानंतर बैल काय करतात हे त्या दोन मुख्य प्राण्यांनी सिद्ध करून दाखवलं. दोन्ही बैल आज पळली फक्त मालकासरी आणि त्या दोन्ही बैलांनी आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान बैलगाडी मालकांना दिला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री भैरव प्रसन्न कुमारी सानवी किरण भालवलकर सासवड आणि मुकाई शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड पुणेकरांचा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त पारायण पलवान निखिल सेठ कोरडे आणि पलवान प्रवीण सेठ दसोडकरांची बुलट बुलट आणि सोन्या आजच्या मैदानातील काळेश्वर केसरी 2025 चे रोख रक्कम 1 लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ चिमणगाव यात्रा कमिटी चिमणगाव यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.